Hello, hi hi. Hi. Hi hi. झालं का जेवण तुमचं? हाय हाय. हाय, नमस्कार भावा बहिणीला. हाय योगिता ताई, हाय हाय. दिसत नाही ताई. हो, मी लाईट बंद करून झोपली ना. Hi, hello. Hi hi hi. Hi, जेवण झालं का तुमचं भावा बहिणीला? तर भावा बहिणीला मी लाईव्ह कशासाठी आली माहिती आहे का? मग बघून बोलू वाटत ताई तुला, हो का? <laughs> झोप आता. झोपायचंच आहे, माझं डोकं पण लय दुखायला लागले भावा बहिणीनं, गरम झाले डोकं. आज सकाळपासून गोळ्याच खाल्ल्या नाहीत ना. झोपली नाही का योगिता? स्वामी सेवा करत आहे. नाही, झोपली नाही मी. डोकंच जरा दुखतंय माझं. आज सकाळी गोळ्याच नव्हत्या खाल्ल्या मी, आता गोळ्या खाल्ल्या. ते काय होतंय, गोळ्या जरा मी सवय मोडायची बघती. गोळ्याची सवय मोडाय बघती म्हणून मी अशा गोळ्या खात नाही. पण त्यात विषय काय होतोय माहिती आहे का, गोळ्या जर नाही खाल्ली ना तर माझं डोकंच दुखायला लागतंय. काळजी घे जी ताई. हो हो, काळजी घेते. तर मला एका सटवीविषयी बोलायचं आहे बरं का भावा बहिणीनं. पण मी आता कसं आहे माहिती आहे का, पुरी झोपलेली आहे ते, त्यामुळं मी काय जास्त बोलणार नाही. म्हणजे कसं असं वाईट वाटतं, काय बोलू शकत नाही मी. पण उद्या तिच्याविषयी माझा नक्कीच व्हिडिओ येणार तुम्हाला. एक छपरी आहे हरी नावा, हरी पवार, हरी पवाराची बायको. ती लय दुसऱ्यांकडे जाती या. ती मला जरा तिला बोलावं, पण आता आले लाईव्हला मी तुमच्याबरोबर बोलायला.
काय म्हणते ती छपरी? ती छपरी वय. ती छपरी तुम्हाला सांगते की काय म्हणते ती उद्या सांगते मी. लय उड्या मारते, शिव्या दिल्या ते म्हणजे शिव्या देते ती. मग तिची लायकी तिला उद्या दाखवते मी. आता नाही, कारण की आता पुरी झोपल्यात ना, त्यामुळं काय बोलू शकत नाही मी जास्त. लाईट लावा. लाईट नाही लावत भावा बहिणीनं, झोपली. माझं डोकं लय गरम झालं अहो. आणि बाहेर जा गेली असते तुम्हाला बोलायला, पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का? उशीर भरपूर झालाय. हाय, जेवण झालं का? हो, जेवण केलं. जेवण केलं मी, जेवण झालं माझं. जाऊ दे ताई, आराम कर, उद्या सांग. हा, उद्या तर सांगणारच मी. बरं झोप, विश्रांती घ्या. विश्रांती घेणारच आहे मी, पण झोप लागा नाही मग म्हणलं थोडं बोलायला आले तुमच्या संग. चला म्हणलं तुमच्या संग बोलून जरा बरं वाटेल. ताई कशी आहेस? हाय तुमच्या आशीर्वादाने भाऊ बहिणीनं बरी. अगं लाईट लाव. ताई काय झालं जी? <laughs> काय झालं तुम्हाला उद्या व्हिडिओ येईल ना माझा. एका छपरीविषयी व्हिडिओ बनवणार आहे मी. अंधारात का बरं बसली योगा? <laughs> अंधारात बसली नाही मी, झोपली ह्याच्यावर बेडवर. काय ते ह्याच्यावर पलंगवर झोपली मी भावा बहिणीनं, बसली नाही. बसण्याची माझी ही पण नाही. माझं काय होतंय, जरा गोळ्या चुकल्या ना मला डोकं दुखायला चालू होतंय. मला जायचंय आता 19 तारखेला दवाखान्यात. पण आता ही आमचा माणूस येतोय का नाही काय माहिती आमचा बाबा. योगिता तू गप घरी जा. घरी तर जायचंच भाऊ बहिणी नवरा न्यायला आल्यावर. योगे जेवली का ताई? हो जेवली. लाईट लाव. आता काय लाईट लावून करू भावा बहिणीनं, झोपली हो मी. झोपून बोलते तुमच्या संग. का परत तुला दाजींनी? नवरा फोन उचला नाही ना. हो ताई तुझ्या घरी जा ग. हो जायचंय घरी. पण मेरे मिस्टर कॉल नाही उठाते ना. हो घरी जा. हो घरी जाणारच आहे की. घरी जायचं भावा बहिणींनो. हे तर थोडे राहणार आहे का आपण कायम? घरी जायचंय.
तुझ्या नवऱ्याची मस्ती हिरो जाऊ नको. मस्ती झिरो तोपर्यंत जाऊ नको का? बर. त्या दिवशी जायचं की दाजीबर मागं लागून. लागले होती मागं, नेलं नाही ना नवऱ्यानं. येईल थोडा राग शांत झाल्यावर. जेवली का ताई? हो, जेवण झालं. ताई, भांडत बसू नको. बर ताई, चालतंय. लोकांचं हसू करतेस. लोकांचं हसू नाही करत. वाईट बोलल्यावर त्याला उत्तर द्यायचं, कारण लोक खूप फायदा उचलतात. खूप नाही बोला की. हा, मग काय तर लोक बोलतेतीच की. उत्तरं द्यायची ना त्यांना उद्या पद्धतशीरपणे. पद्धतशीरपणे उद्या व्हिडिओ येतील माझं. आपलं घर ते आपलं घर असतं. हो ना. जेवण झालं का? हो, जेवण झालं, जेवण झालं. लोकांचं हसू करतोय करतोय. हा ना, बघा ना, नवरा लोकांचं हसू करतोय माझा. बस कर योगी आता. आपलं घर ते आपलं. शेवट चांगलं होऊ दे, नाहीतरी दोघांचं शेवट बेकार होतं तुमचं बहिणीचं. हां हां. ताई, तुला सासू सासरे नाही का ग? सगळे आहे ते मला. तू कोचे गोले तू कोणची गोली घेते का? ती माझ्या मेंदूवरच्या गोळ्या चालल्यात ना मला. वाईट नको. हा ना. तू कोणची गोली घेते? मेंदूच्या मेंदूच्या. त्याला विचारायचे होते काय कारण सोडून गेला. ती आमच्या घरी भांडणं झाली होती हो भाऊ बहिणींना. तिकडंच जा बाया, दाजी तिकडे हाणत नाही, इकडे हाणलं तुला दाजींनी. मग काय तर हाणलं राव मला. अगं, तू बहिणीकडे राहते, तिलाच वाईट का बोलते? बहिणीचं घर आहे म्हणून तू आली, तिलाच का भांडत आहेस? आमच्या दोघीचे चालू आहे ते भांडणं. आमच्या दोघीची भांडणं चालू आहे ती. ताई, तुला सर्वजण चांगलं बोलतात, फक्त तू व्हिडिओ चांगले काढ. व्हिडिओ माझं चांगलं, पण जशा तसे उत्तर देणार भावा बहिणींना मी. कसं असतं माहिती आहे का? जास्त जर शांत बसून आपण ऐकत गेलं ना, तर विनाकारण लोक आपली बदनामी करायला चालू करतात. बरोबर आहे का नाही? त्यामुळं काय करायचं माहिती आहे का? जशा माझं व्हिडिओ तर हाय असंच येणार. जसं माझं कंटेंट आहे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. पण जी मला वाईट बोलल ना, त्यांची पण मी जिरावणार. कारण की आपण कुणाच्या बापाचं खात नाही. बरोबर आहे का नाही? त्यामुळं कुणाचं ऐकून घ्यायचं नाही आपण. ज्याला व्हिडिओ आवडते ती बघतं, ज्याला नाही आवडत ती नाहीत बघत. पण असं वाईट तर बोलत नाही ती. पण काही लोक लय फालतूगिरी करायला लागल्या ती. आणि आता ह्या भांडणापासून बहिणी म्हणजे आमच्या दोघी बहिणीची भांडणं चालल्यात ना, त्यात तर अनेक लोकांनी भरपूर म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुमचा राग व्यक्त करा. मी म्हणत नाही की तुमचा राग व्यक्त करू नका. पण पार माझ्या तुम्हाला सांगते चारित्र्यापर्यंत परत राहिला विषय काय शिव्याच काय देते ती, काय काय करते ती. एक हरी पवार नावाची एक आयडी आहे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, अजून एक आहे, पण ती हरी पवारच्या ती फोटो टाकूनच उद्या व्हिडिओ बनवते बघा. तिच्या पुरीचा फोटो आहे, ती टाकूनच व्हिडिओ बनवते, बघू काय करते. लोकांना बोलायला, वाईट वाईट बोलायला काय तिला अधिकार दिलाय का कुणी? अंधारात काय करतेस? अंधारात झोपली बाबा, काय करणार आहे मी? असं करून सिरियल भांडणं लागणार. मग आता काय नकली भांडणं आहे ती, सिरियसच भांडणं आहे ती. दुसऱ्या रूममध्ये जा, लाईट लाव. भावा बहिणींना गेली असे दुसऱ्या रूममध्ये, माझं डोकं दुखायला लागले, झोपली मी. नवऱ्याला समजून नाही का ग यावे आता? हा येईल की, यायच्या टायमाला तर येईल. त्याला माहिती आहे मला 19 तारखेला दवाखान्यात जायचंय. आता बघू काय करतोय, तर येतोय का काय. कारण की माझा दवाखाना बी तितकाच महत्वाचा आहे. त्याचं बाहेर लफडा आहे का? आता काय माहिती लफडा आहे का खोकडा आहे, काय माहिती. कोणतं गाव आहे तुमचं? आधी वजन कमी कर. वजन कमी होत नाही जोवर गोळ्या बंद होत नाहीत माझ्या तोवर. किती प्रयत्न करा, वजन कमी होणारच नाही माझं. बहीण आपली असते, बहिणीचा नवरा आपला नसतो ग ताई. हो बरोबर आहे ते पण. पण इथं आमचं उलट झालंय, आमच्या बहिणी बहिणीचीच भांडणं चालले ती. मस्करी करून भांडता का तुम्ही? नाही, मस्करी बिस्करी करून नाही, आमची सिरियसली भांडणं आहेत. त्याला भांडणं म्हणत नाही, त्याला प्रेम म्हणतात. <laughs> कशाचं प्रेम? अगोदर खूप छान असायचे, पण आता व्हिडिओ दर्जा खालावला आहे. अजिबात खालावला नाही बिलावला नाही, फक्त एवढंच की जशा तशा उत्तरं द्यायला चालू केल्यात मी. योगा तुमची कास्ट काय आहे ग? कास्ट आपली कसं आहे भावा बहिणी सगळ्यांची. योगिता आई गेली ना तर माहेर संपतं, तू पुढे जा पण छगले तारी जा. काय काय म्हणायचं तुम्हाला, मला काय कळलं नाही. योगिता ताई आई गेली. हो आई गेली ना, माझी गेली आहे. नवऱ्याला तुझ्याशी काय प्रॉब्लेम आहे? मग काय प्रॉब्लेम आहे विचारीन ना आता घरी गेल्यावर. जर माझा नवरा न्यायला आला, मी घरी गेली ना, मग तुम्हाला व्हिडिओ येतील ना, त्याला समोर घेऊन बसावते ना, मग त्याला प्रॉब्लेम विचारते तुमच्यासमोर. जाऊ दे तिकडे, कमेंट वाच. हो हो, कमेंट वाचते. जेवण केलं का ग ताई? हो जेवण केलं. ताई चेहरा दाखव ना. <laughs> दाखव का चेहरा? मला जावं लागेल दुसऱ्या रूममध्ये. दिल तुला बघू वाटतंय, मला बघू वाटतंय का? बरं चालतंय. तुझ्या नवऱ्याचं बाहेर काय लपडं आहे? काय सांगता यायचं नाही. धक्के मारून बाहेर काढायची वाट बघतात का? अजिबात नाही.
मी माझ्या नवऱ्याची वाट बघते. अगं योगे, तुझ्या घरापेक्षा जास्त आईश तुझी बहिणीच्या घरी हाय. दाखव की सगळ्यांना लाईट लावून. ऐशी आरामात झोपलीये. मग झोपली काय ऐशी आरामात? कोण म्हणतंय नाही ऐशी आरामात झोपलं? मग सांगितलं की मी बेडवर झोपली मस्तपैकी असं. आणि मी तुझ्या बहिणीचा आणि तुझ्या भांडणं आहे ना, त्याला भांडणं नाही म्हणत. जेव्हा पाठवायच्या पाठवायचं असेल ना तुला तेव्हाच पाठवेल असतं, पण ते प्रेम आहे. हा का? हा हा हा. उलट तुमचं दाजी लय चांगलं आहे. हो, दाजी चांगलंच आहे ते की. पण कसं आहे माहिती आहे का, चांगल्या नात्याला लोक कलंक लावतात ना. मी आईचे व्हिडिओ न चुकता बघायची. आई खूप चांगली होती. हो होती आई चांगली. चांगल्या माणसाला देऊन येतो लवकर. ताई तू दिसत नाही ते. बरं थांबा, मी लाईटच लावते. अयो, मला उठायला येत नाही भावा बहिणींनो कमरनी. मी लय जाग्या वादू झाली, तुम्हाला काय सांगू. हाय बरं आहे. अयो अग ग ग. ए देवा, कुठे गेलं र लाईटीचं बटन? दिसले का तुम्हाला? अयो, झोपली होती भावा बहिणींनो. आता बंद पडलं का काय? तर.